Hi hello good morning YouTube family, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल, कारण सगळ्यांच्याच घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि ज्या घरी बाप्पा येतात त्या घरी सगळे मजेतच असतात, कारण बाप्पा सगळ्यांचीच काळजी घेतात आणि आपण पण बाप्पाची काळजी घेतो दहा दिवस. तर गणपती स्थापना झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे काल रविवारी आठ तारखेला आम्ही गेलो होतो गणपती बाप्पाला दर्शन घेण्यासाठी. डोकं टेकून मूर्तीवर दर्शन घ्यायचं होतं आम्हाला, पण आम्ही तसं दरवर्षी जात असतो, फक्त आज फक्त शेवट शेवटच्या दिवशी येणं झालं एवढंच. आणि मग सगळे आम्ही लवकर उठून सकाळी गेलो होतो, तर बरोबर मंदिरामध्ये आम्ही सहा वाजता होतो. आणि बघा किती छान फुलांची आरास केलेली आहे. ह्या मंदिराचा समोरचा भाग आहे मंदिराच्या आणि किती छान सजवलं आहे मंदिर. आतलं काही व्हिडिओ काढता नाही आला, कारण काढू देत नव्हते आणि दर्शन पण घ्यायचं होतं, मोबाईल कोण पकडणार, त्याच्यामुळे तो काही आतला व्हिडिओ नाही काढता आला. मग नंतर बाहेर आलं, बघा किती गर्दी एवढ्या सकाळीसुद्धा. हे सगळे रांजणगावच्या आसपासचेच गावातलेच लोक आहेत, कारण जवळच्याच लोकांना माहिती असती की किती ते किती दर्शन आहे. आणि आज फक्त म्हणजे सहा ते दहा वाजेपर्यंतच होतं, त्यामुळे लोक लवकर उठून दर्शनासाठी आली होती. तसं रोज दर्शन असतं, पण मूर्तीला हात लावून मूर्तीवर हा डोकं टेकून दर्शन घ्यायची ओढ आणि जी आवड असते ना ती काही वेगळीच असते. आणि तो लाभ आम्ही सुद्धा घेतला बघा तिथं जाऊन. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ ते पण मला कमेंट करून सांगा. तुम्ही गेला होतात का रांजणगावला कधी ते पण मला कमेंट करून सांगा. खूप छान मंदिर आहे, गेला नसेल तर नक्की जा. आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही ते छान फोटो काढले, कारण पाठीमागचा व्ह्यू एवढा छान होता ना, मंदिरात फुलं वगैरे सजवलेलं वगैरे हे एवढं भारी वाटत होतं ना, त्यामुळे सगळेच फोटो काढत होते. त्यामुळे मग आम्ही पण इथे फोट भरपूर फोटो काढले बघा छान छान. अंधारच होता, तुम्ही पाहू शकता लाईट वगैरे भरपूर लावलेले आहेत आणि भरपूर अंधारच होता. आणि मग त्याच्यानंतर आमच्या तिथल्या स्वातीताई पाचनकर भेटल्या रांजणगावच्या, त्यांच्यासोबत पण एक फोटो काढला मग मी. आणि मग हे बघा लांबून तुम्हाला दाखवते किती छान मंदिर पूर्ण फुलांनी सजवले, कळस पूर्ण पाना फुलांनी आणि कळसावर आहे ना पूर्ण अष्टविनायकाच्या प्रतिमा तयार केल्यात फुलांच्याच मदतीने. आणि हे बघा आजूबाजूला किती लोक आहेत, भरपूर गर्दी आहे. आणि शेवटी मी एक नमस्कार केला जाताना बाप्पाला. आणि मग आम्ही इथून बाहेर पडलो. तर हे बाहेर जाण्याचा मार्ग आहे ना गार्डनमध्ये जातो पाठीमागच्या साईडला. आणि इथे गार्डन आहे, लांबून आलेले लोक नाही का आराम करण्यासाठी इथं बसतात, लहान मुलं खेळतात, भरपूर फोटोशूट वगैरे काढतात. कारण हात लावून जेव्हा दर्शन असतं ना तेव्हा भरपूर जवळजवळ तीन ते चार तास लाईनला लागून दर्शन घ्यावं लागतं आणि उभं राहून राहून दर्शन झाल्यानंतर जरा रिलॅक्स होण्यासाठी माणसं बरेच इथं बसलेले असतात गार्डनमध्ये. पण आज सकाळची वेळ होती त्यामुळे बसलेलं कोणीच नव्हतं. पटापट दर्शन घेऊन आपल्या आपल्या रोजच्या कामासाठी पटापट निघत होते घरी. मग त्याच्यानंतर बाहेर आल्यावर आम्ही इथे पण फोटो काढले, कारण सूर्य उगवला होता, थोडासा उजेड आल्यामुळे फोटो छान येत होते. मग त्याच्यामुळे आम्ही इथे थोडेसे फोटो काढले. सार्थकला बैल खूपच आवडतात, त्याने बैलगाडीत चढून फोटो काढलाय. आणि तिथे मोठं जिराफ होतं, प्रत्यक्षात पाहिलं ना तर असं वाटतं ते खरंच आहे, पण ते खोटं आहे जिराफ.
आणि काय काय मुलं तर त्याला पाहून खूप घाबरतात, जात पण नाही त्याच्याजवळ फोटो काढायला. आणि इथे कलश आहे मांडलेला मोठा, तिथे पाणी पण चालू असतं, पण आज काही पाणी चालू नव्हतं तिथं कलशाच्या तिथं. आणि हे बघा सगळेच मुलं मुली सगळेच लहान मोठे चिमुकले आपल्या बाप्पाचे दर्शन घेऊन निघालेले आहेत काही घरी. आम्ही पण घरी निघालेलोच होतो, पण एकदा परत एकदा व्ह्यू काढावा म्हणून मग आयुषने परत एकदा व्हिडिओ काढला. आणि मग मी त्याला म्हटलं चला आता बास, आता चला घरी जाऊया, कारण त्याला पण क्लासला सोडवायचं होतं मला. मग बाहेर आल्यावर पण उजेडात फोटो छान येत होते. आयुष म्हटलं मम्मा छान फोटो येतात. मग इथं पण आम्ही थोडेसे फोटो काढले आणि त्याच्यानंतर फायनली आम्ही म बाहेर निघालो. आयुष मात्र फोटोमध्ये कुठं जास्त <laughs> दिसत नाही, कारण कॅमेरा कॅमेरा सांभाळायचं काम असतं. आणि इथे छान गणपती बाप्पांचं डेकोरेशन, गणपती बाप्पाचं हे लावल्यामुळे भारी वाटते. सगळेच इथे फोटो काढत होते, आम्ही पण काढले. हे आमच्या गावातले जोड्या आम्हाला भेटल्या, मग आम्ही त्यांच्यासोबत पण मैत्रिणीच आहे ते, त्यांच्यासोबत पण एक फोटो काढला. नंतर बघा हे किती छान सजवले. आणि मग त्याच्यानंतर इथे पण एक फोटो काढला आणि मग आम्ही घरी आलो. चला तर मग बाय बाय.